करताय, कारण ते बळ माझ्यात काय आलं मला माहिती आहे, माझ्या पाठीशी सावता परिषद आहे. आणि महाराष्ट्राच्या 27 जिल्ह्यामध्ये आम्ही सक्रियपणानं काम करतो आणि हे काम करत असताना या ठिकाणी आमच्या पोरांमध्ये विद्रोहाची भाषा नाही येण्याचं कारण आहे. आम्हाला अशा पद्धतीने आक्रमकतेची भाषा समाजाला शिकवणारा असला पाहिजे, तशा पद्धतीचा वाद सुद्धा आम्ही केला पाहिजे. आम्ही कोणा कोणा पक्षात काम करतो म्हणजे आम्ही कोणाचे गुलाम नाही. पक्षासमोर माळी महासंघ असेल, सावता परिषद असेल, समता परिषद असेल, ही आपली घर आहे, ही आपली घर आहे, ही काही इतर कुणाची घर नाहीत. आपली घरं आपण मोठी केली पाहिजे, समाजाने साथ दिली पाहिजे. केवळ पावसाळ्यात छत्रा उगाव्या तशा पद्धतीने नाही जमणार, सातत्यानं सक्रियपणानं कार्यक्रम चालू झाले पाहिजे. सावता परिषद अविरतपणानं चालू आहे. या महाराष्ट्रातल्या माळी समाजाला जागा करत असताना या कल्याणराव आखाडे साहेबांचं बायपास झालंय, पण हा माणूस थांबलेला नाही, सातत्यानं काम करतोय, महाराष्ट्र व्यापून काढलाय, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी संघटना निर्माण केली आहे. आणि आज पोटतिडकीनं बोलतो आम्ही याच्यासाठी की महाराष्ट्रातल्या माळी समाजामध्ये जिवंतपणा आणण्याचं काम आदरणीय कल्याण काकांच्या माध्यमातून झालंय. की जे बोलला ती सर्व कार्यक्रम सातत्यानं होत आहे. गुणवंताचा गुणगौरव असेल, अधिकाऱ्यांचा सन्मान असेल, आमच्या पोरांचं राजकीय प्रशिक्षण असेल, आता आमच्या पदाधिकाऱ्यांचं सुद्धा शिक्षण झालं पाहिजे. आमच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा प्रशिक्षण देण्याची गरज आहे, कारण आता कुणी उठून राजकारणात यावं असा आणि अशाने राजकारण होत नाही. आम्हाला झिजावं लागतं. आपण नेहमी म्हणतो, बाजारात आपण जर बाजारात कंस नेले, ते कंस 20 रुपये केले असतील, 20 रुपयामध्ये आलेले 4 कंस जर भाजले तर एका कंसाची किंमत 10 रुपये होते, कारण भाजलेल्या कंसाला जास्त भाव आहे. भाजणं म्हणजे स्वतःला भाजून घ्यावं लागतं, स्वतःला समाजामध्ये मिरवावं लागतं, समाजामध्ये तसं वाटून वावरावं लागतं. म्हणून यानंतरच्या काळात सुद्धा सातत्यानं हा कार्यक्रम चालला पाहिजे. उद्या निवडणुका तोंडावर आल्या पण आज आपल्याला गणित मांडून जमणार नाही. एक वर्षभरापासून अशा पद्धतीची उभारणी असणं आवश्यक आहे. या ठिकाणी आमचे आदरणीय थोरात साहेब आहेत, साक्षीदार आहे थोरात साहेब, सावता परिषदेच्या प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही या महाराष्ट्राला आरण दाखवण्याचं काम कुणी केलं? या महाराष्ट्राला श्री क्षेत्र आरण दाखवण्याचं काम आदरणीय कल्याण आखाडे साहेबांनी केलं. महाराष्ट्रातल्या माळी समाजाच्या घराघरापर्यंत श्री क्षेत्र आरण आणि सावता महाराज पोहोचण्याचा विषय आदरणीय कल्याणराव आखाडे साहेबांनी केला. परंतु महाराष्ट्रामध्ये केवळ मराठा समाजातच नाही तर माळी समाजात सुद्धा प्रस्थापित आणि विस्थापित गट झालेले आहेत. पण प्रस्थापित माळी समाजाच्या आमच्या नेत्यांनाही विस्थापितांचे हे तरुण पोरं आता नकोसे झाले. नकोय आता माळी समाजातला एखादा विस्थापित चेहरा जर पुढे आला तर आमच्यावर सुद्धा तशा पद्धतीची अडचण येऊ शकते. म्हणून माळी समाजाची या प्रदेशाध्यक्षाची नियुक्ती झालेली आहे. म्हणून आम्ही सर्वांना माळी की तुका मेळावा हा संकल्प घेऊन आम्ही सर्वजण एकत्र आलो, एक दिलाने लढलो तर या राज्यामध्ये नक्कीच 40 आमदार फुटून जर राज्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होत असतील तर महाराष्ट्रातल्या माळी समाजाचं चित्र जर बघितलं, क्रमांक 2 वर असणारा आमचा माळी समाज राज्याच्या 200हून अधिक मतदारसंघामध्ये प्रभाव टाकू शकतो. कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पाडायचं ही ताकद माळी समाजामध्ये.
नव्हे तर आम्ही जेव्हा एखाद्या नेत्यासोबत राहतो, नेत्यासोबत हुजरागिरी करत असताना एवढी हुजरागिरी करतो, त्याचा खांद्यावर हात पडला तर आम्हाला आमच्या बापापेक्षा त्याचा हात मोठा वाटतो. हे बदललं पाहिजे. आम्ही ठरवलं पाहिजे, या मतदारसंघामध्ये जो माणूस पडला आमदार विधानसभेला, त्यांनी सांगितलं पाहिजे की मी माळ्यामुळे पडलोय आणि निवडून आलेले सांगितलं पाहिजे मी माळी समाजामुळे निवडून आलोय. एवढा दरारा आमच्यामध्ये निर्माण झाला पाहिजे, एवढी धमक आमच्यात निर्माण झाली पाहिजे, तरच माळी समाजाचा आवाज बुलंद होऊ शकतो. आणि हा कार्यक्रम अविरतपणानं चालू राहावा, हा केलेला प्रयत्न आपण सर्वांच्या संकल्पनेतून पुढे जावा. ज्या ज्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीची मंडळी इच्छुक आहे, शक्य नाही सर्वच लढणं, पण जे कोणी लढतील त्यांना ताकदीनं केवळ आपण उभा करण्यासाठी तुम लढो हम गपले संभालते, शिवाजी जन्माव दुसऱ्याच्या घरात अशा पद्धतीनं न होता, या तरुण पोरांची हयात अशा पद्धतीने न घालवता यांना पाठबळ देणं शक्य असेल तरच आपण त्यांच्यासाठी पुढाकार घ्यावा. नसता या तरुण पोरांना उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये जर यांनी बंडखोरी केली तर तशाही पद्धतीची साथ पक्ष सोडून आपण सर्वांनी द्यायला हरकत नाही. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.